नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते आहे. मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय झालेला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्ज सरसकट कर्जमाफी सुरू होणार आहे आणि पूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून अनेक समस्यांना तोंड देत आहेत. दुष्काळ, अतिवृष्टी, गारपीट यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांना त्यांच्या शेतातून चांगले उत्पादन घेता येत नाही आणि अनेक वेळा बाजारात पिकांना चांगला भावसुद्धा मिळत नाही. परिणामी निसर्गाचा ऱ्हास आणि मध्यस्थांकडून होणारे शोषण यामुळे शेतकरी संघर्ष करत आहे. शेतीचे खर्चही वसूल होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. अनेक लोक कर्जात डुबाले आहेत. उदासीन धोरणाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे अन्नदाता चिरडला आहे जात आहे. या नैसर्गिक आपत्तींनाही समस्या निर्माण होत आहेत. गेल्या वर्षी जून ते सप्टेंबर या कालावधीत कमी पाऊस झाला होता. त्यामुळे खरीप हंगामात उत्पादनात घट होते आणि कमी पा पा पावसामुळे रब्बी हंगामा पिकांनाही फटका बसला आहे. रब्बीचे उत्पादनही मोठ्या प्रमाणामध्ये घसरण्याची भीती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. अहमदनगरमध्ये शेतकऱ्यांनाही कमी झालेल्या पावसाचा फटका बसला आहे, पण सकारात्मक घडामोडी आहे. जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना आता तीन लाख रुपयापर्यंतचे बिनव्याजी कर्जसुद्धा मिळणार आहे. नगरमध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक क्षेत्रात जे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शून्य व्याजावरती कर्ज देणार असल्याचे समजते. कर्जाची रक्कम तीन लाख रुपयापर्यंत असेल. यामध्ये या ज्यामुळे बँकेचे सभासद असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे संकटाच्या काळात त्यांना शेती करण्यात खूप मदत होते. तज्ज्ञांनी या निर्णयाचे स्वागत करत शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचे सांगितले. बँकेचे अध्यक्ष व माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ही बातमी जाहीर करण्यात आली. या कठीण काळात शेतकऱ्यांसाठी तीन लाख रुपयापर्यंतचे शून्य व्याज कर्ज हे वरदान ठरले आहे.